मोर्चात आडवणचे आणि पारदेवीचे सर्व शेतकरी अर्धनग्न मोर्चा माननीय जिल्हाधिकारी साहेबांकडे नेत आहेत. त्याचं कारण असं आहे की त्यांच्या शेत जमिनी MIDC ला देण्यास विरोध आहे. आणि आम्ही अंबड सातपूरचे प्रकल्पग्रस्त शेतकरी, तुम्ही पण आमच्या खूप बातम्या लावलेल्या आहेत, तुम्हालाही माहिती आहे आमची काय दयनीय अवस्था झालेली आहे. मग आमच्यासारखी दयनीय अवस्था यांची होऊ नये म्हणून आम्ही यांना जाहीर पाठिंबा देत आहे, पहिला मुद्दा. आणि दुसरा मुद्दा की आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना मागच्या बैठकीत हे सांगितलं होतं की यांची जमीन घेण्या अगोदर तुम्ही आमची जी 1100 हेक्टर घेतलेली आहे तिचं ऑडिट करा. आम्हाला शब्द दिला आणि त्या शब्दाला ते जागले नाही. त्यांनी दुसऱ्या दिवशी मोजणी करायला पाठवलं. काल 200 पोलीस पाठवले होते शेतकऱ्यांकडे लाठी काठ्या बंदुकी घेऊन. हे सरकारचं धोरण आहे का? काय पाकिस्तान भारताचं युद्ध चालू आहे का? तुम्ही अशा पद्धतीने शेतकऱ्यांशी तुम्ही जर वागत असाल तर हे चुकीचं आहे. आज शेतकरी रस्त्यावर उतरलाय, तुम्हाला कळत नाही. एका पिंकेश शाह नावाच्या बिल्डरने अर्धी इंडस्ट्री काबीज केलेली आहे, त्याच्याकडे नाही जाती. मग हे शासन काय करतंय?
NCN न्यूजसाठी प्रतिनिधी सचिन दिवटे, नवीन नाशिक.